स्वामींनी सांगितले चांगली वेळ येण्यापूर्वी दिसणारे 10 संकेत. एक जरी दिसत असेल तरी तुझे भविष्य उज्ज्वल आहे. जर तुम्ही भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोणाला श्रीमंत व्हायचं नाहीये? असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे. असं म्हणतात की देवी लक्ष्मी या घरामध्ये वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनामध्ये सदैव सुखशांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरामध्ये धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर्यवाढीबरोबरच माणसाचा मानसन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते. ज्योतिषशास्त्रामध्ये असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात. जर तुम्हाला सुद्धा अशी काही चिन्हे दिसली तर समजून जा की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. चला तर मग या चिन्हांबद्दल आता आपण जाणून घेऊया. पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरामध्ये अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, त्यांनी वर्तुळ बनवून काहीतरी खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचे आगमन हे होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती देखील मिळेल. जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ चिन्ह आहे. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनामध्ये बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत हा पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत येतील. दुसरा संकेत म्हणजे जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडाच्या डाळीवरच बनवायला आवडत असेल तरी पण आजच्या काळामध्ये जागेअभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटे बनवतात असे अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पक्षी हे त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील त्यांचे पोळे आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहीत आहे का की घरामध्ये कोणाचे घरटे असणे किंवा कोणत्या पक्ष्याचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देत असतात. वास्तुशास्त्रामध्ये पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्ह सांगितले आहेत. जर तुमच्या घरामध्ये एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचे आगमन हे लवकरच होणार आहे.
तिसरा संकेत म्हणजे सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहीत असेल की घरामध्ये पाल दिसणे हे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असेल, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल. असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाही आणि हकलून देतात, पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे हे खूपच शुभ मानले जाते आणि ते अत्यंत चांगले लक्षण आहे. जर पाल ही घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असे सुद्धा म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर घरातील प्रगतीचे लक्षण ते आहे. तसेच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे सुद्धा एक लक्षण मानले जाते. चौथा संकेत म्हणजे सहसा जेव्हा आपले हातपाय खाजतात, म्हणजेच हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हातापायांना खाज येण्यामागे काही शुभ आणि अशुभ चिन्ह दडलेली असतात. तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही. परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती ही देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगते की धनलाभ होणार आहे. चला जाणून घेऊया कोणता हात खाज येण्यामागे शुभ चिन्ह आहेत. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण मानले जाते आणि याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी ही मिळू शकते. डाव्या हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की तुमचे चांगले दिवस हे येणार आहेत. पाचवे लक्षण म्हणजे जर स्वप्नामध्ये झाड, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ हा होणार आहे. सहावा संकेत म्हणजे असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. सातवा संकेत म्हणजे जर घराच्या बाहेर गेल्यावर तुम्हाला ऊस दिसला तर ते देखील पैसे मिळण्याचे एक लक्षण मानले जाते.
आठवे लक्षण असे की घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारच्या समजुती या प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकूनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभसुद्धा मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेमध्ये तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहेत. तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू सुद्धा शकते. नववे लक्षण म्हणजे जर तुम्ही काही कामासाठी जर बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी तुम्हाला खाताना दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मी ही लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. दहावे लक्षण म्हणजे जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यानंतर कुणीतरी झाडू मारताना दिसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो. आणि वारंवार असे दृश्य जर तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ हा होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा असा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात आणि ते सुद्धा लवकरच. तर मित्रमैत्रिणींनो, स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात. विशेषतः लोकांना रात्रीच्या वेळी जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्न वाईट असतात, काही चांगली असतात आणि काही खूपच भीतीदायक असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्ह घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नामध्ये स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर हे खूपच चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मामध्ये झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचं अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे. जर तुम्हाला सुद्धा अशी स्वप्न दिसली तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर नक्की करा. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा आपले नवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्याची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.